बालकामगार विरोधी दिनानिमित्त बाल हक्क संरक्षण रॅलीचे आयोजन. जागतिक बाल कामगार विरोधी दिनानिमित्त बोरगाव मेघे येथील गिट्टीखदान येथे बाल हक्क संरक्षण रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी मनीषा कुरसंगे यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीचा शुभारंभ केला. रॅलीच्या माध्यमातून परिसरामध्ये जनजागृती करण्यात आली. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड हेल्पलाईन, सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने बाल कामगार विरोधी दिनानिमित्त आयोजित बाल हक्क संरक्षण रॅलीचा समारोप जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी मनीषा कुरसंगे यांच्या अध्यक्षतेखाली सदस्य बाल कल्याण सदस्य बाल कल्याण समिती ममता बालपांडे, सरकारी कामगार अधिकारी आकाश कांबळे, जिल्हा परिवीक्षा अधिकारी रमेश दडमल, परिवीक्षा अधिकारी राजू वानखेडे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी महेश कांबळी, सुनंदा विरुडकर, रीना पोराटे, वैशाली मिस्किन यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. ही माहिती दिनांक तेरा जून रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास जिल्हा माहिती कार्यालयाने दिली आहे.